सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक गणराज्य दिवस. गणराज्य दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक गणराज्य दिवस म्हणजे नेमके काय? तर आजच्या दिवशी संविधान लागू झाले. म्हणजे नेमके काय झाले? आजपासून देश कसा चालेल याचे नियम लागू झाले. प्रजा म्हणजे जनता, सत्ता म्हणजे अधिकार. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून जनतेला प्रत्येक गोष्टींचा अधिकार मिळाला. स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार, बाळंतिणीला पगारी रजेचा अधिकार, मुलींना वडिलांच्या आणि नवऱ्याच्या संपत्तीमध्ये अधिकार, विधवांना दुसरे लग्न करण्याचा अधिकार आणि असे कितीतरी स्वतंत्र अधिकार. तसेच प्रत्येक व्यक्तीला एकता बंधुतेने वागून धार्मिक सामाजिक स्वतंत्र अधिकार, व्यक्तिगत स्वतंत्र म्हणजे स्त्री पुरुष भेदभाव, जातीभेद, वर्णभेद, इतर कोणतेही भेद भाव न बा करता रोजगार, व्यवसाय, उद्योग करून उत्पन्न साठविण्याचे अधिकार आणि इतरही स्वतंत्र जीवन जगण्याचे अधिकार मिळाले आहेत. हे सर्व अधिकार बाबासाहेबांनी मिळवून दिले. त्यामुळे हा दिवस साजरा करताना बाबासाहेबांना अभिवादन केल्याशिवाय पूर्ण होणार नाही. अशा या महामानवांना त्रिवार अभिवादन. नमो बुद्धाय. जय भीम.